मुंबईचा महापौर उपमहापौर पदाच्या निवडणुकीची रंगत वाढणार आहे. ठाकरेंची शिवसेना मुंबईत महापौर उपमहापौर पदासाठी निवडणूक लढण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंची आज पक्षाचे प्रमुख नेते, पालिकेतील गटनेते, वरिष्ठ नगरसेवकांच्या सोबत बैठक आहे. महापौर उपमहापौर पदासाठी निवडणूक लढायची की नाही याबाबत यावेळेला निर्णय होईल. निवडणूक लढवायला हवी असं अनेकांचं मत आहे. सर्व नगरसेवकांना आठ फेब्रुवारीपर्यंत मुंबई बाहेर मुंबई बाहेर न जाण्याचे आदेश दिलेत. या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याशी. गिरीश, थोडी रंजक होती आता मुंबई महापौर उपमहापौर पदाची निवडणूक, कारण ठाकरे सेना या दोन्ही पदांसाठी निवडणूक लढण्याची शक्यता आहे.
अर्ज दाखल केला जाणार, त्यानंतर मतदान होणार आहे. मात्र या निवडणुकीसाठी ठाकरे देखील या रिंगणात उतरणार असल्याची माहिती आहे. महापौर आणि उपमहापौर आपण निवडणूक लढावी असं अनेकांचं मत आहे, नगरसेवकांचं मत आहे आणि त्या सगळ्या संदर्भात आज निर्णय घेण्यासाठी साडेबारा वाजता मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांनी बैठक बोलवली आहे. या बैठकीला गटनेते किशोरी पेडणेकर याशिवाय वरिष्ठ नगरसेवक असतील आणि प्रमुख नेते आहेत, या सर्वांना आज मातोश्रीवर बोलवलेलं आहे. त्यांच्यासोबत चर्चा केली जाईल आणि काय निर्णय घ्यायचा आहे याबाबतचा चर्चा करून आज तो निर्णय घेतला जाईल. मात्र सध्या स्थितीत तरी महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक आपण लढवावी या भूमिकेत ठाकरेंची शिवसेना आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे पासष्ट नगरसेवक आहेत, मनसेचे सहा आहेत, याशिवाय एम I am असेल, काँग्रेस असेल, त्यांना जर सोबत घेऊन काही रणनीती आखून आकडे जर गोळा केले तर कदाचित गणित वेगळे होऊ शकतं. याशिवाय आपण काल देखील रात्री उशिरा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाल्याची देखील माहिती मिळते. त्या सगळ्या संदर्भात देखील त्यांची देखील चर्चा सुरू आहे. जर शिंदेंचे नगरसेवक त्या दिवशी गैरहजर राहिले तर वेगळं काही गणित घडू शकतं. त्यामुळे आता सध्या तरी आकड्यांची जुळवाजुळव करणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत ते कामाला देखील लागलेले आहेत आणि आज महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक लढवायची की नाही याबाबतचा निर्णय हा उद्धव ठाकरे मातोश्रीवर घेतील.
होय होय ठीक आहे, आता या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय त्या संदर्भातले अपडेट्सही घेऊ. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी गिरीश.